लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली विधानसभेतील महायुतीतील राष्ट्रवादीच्या उमेदवार सरोज अहिरे यांच्या जोरदार प्रचारामुळे त्यांच्या विरोधकांना धडकी भरल्याचा दावा सरोज अहिरे यांच्या समर्थकांनी केलेला आहे. मतदारसंघातील गावागावात त्यांना उदंड प्रतिसाद मिळत असताना त्यांचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेख असल्याचा विश्वास मतदार करत असल्याचा दावा केला जातोय.
या देवळाली मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षातला विकास जर पाहिला तर तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. गेली तीस वर्ष आम्ही नेल्सन मंडेलानंतर मला वाटतं जे शासन भोगलं असेल ते आम्ही देवळाली मतदारसंघानेच भोगलेले आहे. हे जर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थाने काम करणारी माणसं या ठिकाणी पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ही माणसं घडलेली आहेत. आमच्या सरोजताई अहिरे या शरद पवारांच्या मानसपुत्री आहेत आणि त्याच धोरणाने आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने काम करत असतो कायम. आता जरी थोडेसे बाजूला झालो तरी सुद्धा आम्हाला एका विचाराने एकत्र यावंच लागेल, ही काही खोटी गोष्ट नाही. सगळे तुम्ही पहा या ठिकाणी आता या विकासावर आपण उभे, हा विकास पहा. आणि मी तर मतदारसंघाचे चारी कोपरे फिरून आलो, चारी कोपऱ्यात पाहिलं. पश्चिम पट्ट्यात कोकणात जर आपण गेलो तर आता त्याला कोकण म्हणता येणार नाही. खऱ्या अर्थाने तिथल्या.
महायुतीचे उमेदवार सरोजताई अहिरे यांच्या प्रचारार्थ नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकोणावीस मध्ये प्रचार फेरीचे आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्ताने सर्व पक्षीय गावकरी, ग्रामस्थ, कार्यकर्ते हे इथे सिन्नर पाट आहे ते संघटित झालेले आहे आणि ताईंच्या विजयाची चाहूल ही आमच्या प्रभाग एकोणावीस मध्ये खूप सुंदररित्या सर्वांना लागलेली आहे आणि मला खात्री आहे की या वेळेला आमच्या प्रभाग एकोणावीस मधून नव्वद टक्के मतदान हे ताईंना होणार आहे. त्याचं कारण असं आहे की ताईंच्या विकासाची पावती आम्हाला द्यायची आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या प्रभागामध्ये आमदार आहे की नाही हे आम्हाला माहीत नव्हतं किंवा आमदाराचा निधी हा महापालिकेत येतो की नाही. मी पण पाच वर्ष महापालिकेत काम केलं, पण त्यावेळेस कुठल्याही म्हणजे आमदाराचा आम्हाला कुठलाही निधी मिळाला नाही किंवा आम्ही आमदार आमदार कधी आमच्यापर्यंत पोहोचले नाही पोहोचले नाही म्हणजे पोहोचू ते पोहोचूच शकत नव्हते.
मला असं वाटतं की ताई जेव्हापासून
भाजप सेना महायुतीचे तरुण तडफदार कर्तबगार उमेदवार आमदारताई माननीय सरोजताई अहिरे यांच्या प्रचाराच्या आज प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये शुभारंभ प्रचार रॅलीचा होत आहे. त्या विकास कन्याने अख्ख्या मतदारसंघामध्ये जो पंचवीस वर्ष जे काम झालं नाही ते अवघ्या अडीच वर्षात काम केलं. अडीच वर्ष कोरोनाच्या काळात गेले. त्यानंतर जो कामाचा झपाटा लावला तो बालाजी चं नाव असेल बेलत गावांचं, इथल्या आमच्या प्रभागामध्ये त्यांनी आतापर्यंत पाच कोटी रुपयाचे जवळजवळ कामं पूर्ण झाले आणि उर्वरित चार कोटी रुपयाचे कामं आता सुरू होत आहेत. यापूर्वी नाशिक महानगरपालिकेमध्ये आमदार आहेत का नाही असंच असायचं, पण या ताईंनी दाखवून दिलं का आमदार पण नाशिक महानगरपालिकेच्या प्रभागांमध्ये जोरदार काम करू शकतो. त्यांना मी सर्वांना कळकळीची विनंती करेल, जर ज्याच्या केंद्रात सरकार आहे आणि राज्यात तर भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार येणार आहे, तर आपल्याला विकास करायचा असेल तर या ताईंना बहुमताने आपण निवडून दिलं पाहिजे, अशी मी सर्व प्रभागाच्या सर्व नागरिकांना, माझ्या भगिनींना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार सरोज अहिरे यांनी देवळाली मतदारसंघाचा बुलेट ट्रेनच्या वेगानं विकास केलाय हे जनता जनार्दनानं पाहिलंय. पहिल्याच टर्ममध्ये तब्बल चौदाशे कोटींची विकास कामं करण्याची किमया आमदार सरोजताई अहिरे यांनी केली असल्याचं यावेळी त्यांच्या समर्थकांकडून सांगण्यात आलेलं आहे. आमदार सरोज अहिरे यांचा सिन्नर फाटा या ठिकाणून प्रचार दौरा प्रारंभ झाला. त्यानंतर त्यांचा प्रचार दौरा मारुती मंदिर, Godrejwadi, Kelkar Nagar, Odha road, railway junction, Sambhajinagar, Gorewadi, Ashwini colony, Sadegaon, Samangaon road, Bhagwatmala, Chehedi आणि पंपिंग स्टेशन परिसरात मार्गस्थ झाले. या रॅली दरम्यान नागरिकांकडून, ग्रामस्थांकडून त्यांचं ठिकठिकाणी औक्षण करून स्वागत करण्यात आलं. देवळाली मतदारसंघाचा पाच वर्षातील विकास हा फक्त ट्रेलर असून पिक्चर अजून बाकी आहे, कारण खऱ्या अर्थानं मतदारसंघाचा शाश्वत विकास जर हवा असेल तर आपल्याला आमदार सरोज अहिरे यांच्याशिवाय पर्याय नाही, अशी भावना ग्रामस्थांनी या ठिकाणी व्यक्त केल्याचा दावा केला जातोय. सरोज अहिरे यांनी गेल्या पाच वर्षात संपूर्ण मतदारसंघाची भौगोलिक माहिती घेत कोणत्या गावात कोणत्या प्रकारची कामं महत्त्वाची आहे हे जाणून घेतलंय. राज्य महामार्गासारखे रस्त्याचे अनेक विकास कामं त्यांनी मार्गी लावल्याचं ग्रामस्थ म्हणतात. सनी काळे, nashik news, Deolali.